आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे बघता हमार युनियन, हमार युनियन, हमार युनियन, हम सब एकच नारा, एकच नारा.
आमच्या मागण्या मान्य करा. अशा सरकारचं करायचं काय?
Satara जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत. चारही मंत्र्यांनी मला वाटतंय आपल्या जिल्ह्याकडे लक्ष द्यावं. त्यात पहिलं मंत्री आपलं पालकमंत्री, पालकमंत्र्यांनी सुद्धा शालेय पोषण आहार बहिणींकडे लक्ष द्यावं. आज लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली, लाडक्या बहिणीला महिन्याला जर पैसे येत आहेत तर कष्ट करणारी बहीण ही दिसत नाही का तुम्हाला? का कष्ट करणारी बहीण तुमची सावत्र बहीण आहे का? तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली ना, तसं कष्ट करणाऱ्या बहिणी सुद्धा तुमच्या लाडक्या आहेत. त्या कष्ट करून स्वाभिमानाने जगतायत, तर त्यांचा स्वाभिमान जागा राहू द्या. तुम्ही त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांना वेळेत द्या. सो आज जानेवारी महिना आला तरी आमचं मानधन दिलेलं नाही. मानधन किती आहे आमचं? दोन हजार पाचशे. ते सुद्धा शासन आम्हाला वेळेवर देत नाही. आज आमच्यावर ही भीक मागायची वेळ का आली? पोट कसं भरायचं आम्ही? जर दोन हजार पाचशे रुपयात आमचं घर चालतंय का? नाही. आणि ते सुद्धा शासन आम्हाला वेळेत देत नाही. त्याच्यासाठी आम्ही भीक मागण्यासाठी रस्त्यावर आलो.
आज या ठिकाणी या ज्या गरीब कष्टकरी शालेय पोषण कर्मचारी आहेत यांना भीक मागायची परिस्थिती या महाराष्ट्र सरकारने आणली आहे. लाडकी बहीण योजना जसं महाराष्ट्र सरकारने लक्ष देऊन प्रत्येक महिलेला पाठबळ दिलं, तसं संघटनेमार्फत आमची ही विनंती राहील की ही जे कष्टकरी जी बहीण आहे तुमची, शालेय पोषण कर्मचारी किंवा इतर कर्मचारी, त्यांना वेळेत त्यांचं मानधन मिळावं. तीन महिने काम करूनही त्यांच्यावर ही भीक मागायची परिस्थिती येत आहे. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना ही विनंती आहे की या कष्टकरी समाजाकडं पण त्यांनी आपलं लक्ष वेधावं आणि ह्यांचं मानधन वेळेवर होईल याची त्यांनी दखल घ्यावी.